तुझ्या सावलीत जावो. जन्म Swami राया, जन्म Swami राया.
प्रत्येक महिन्यात त्रयोदशीला प्रदोष तिथी असते. या तिथीला शंकराच्या पूजनासाठी प्रदोष व्रत केले जाते. शुक्रवारी प्रदोष तिथी असेल तर त्याला शुक्र प्रदोष म्हटले जाते. या दिवशी केलेल्या व्रतामुळे कुंडलीतील शुक्र ग्रहाचा प्रतिकूल प्रभाव कमी होऊ शकतो, असे म्हटले जाते. प्रदोष हे शंकराला समर्पित व्रत असून यामुळे मनोकामना पूर्ण होऊ शकतात. कुटुंबात सुख, समृद्धी वृद्धी होऊ शकते. शत्रूंपासून बचाव होऊ शकतो. यासह अनेकविध प्रकारचे लाभ प्राप्त होऊ शकतात, असे सांगितले जाते. प्रदोष व्रताचे महत्त्व अनमान्यता. प्रदोष तिथीला शंकराचे पूजन केले जाते. शुक्रवारी प्रदोष आल्यामुळे या दिवशी शंकरासह पार्वती देवीचेही पूजन करणे शुभ मानले गेले आहे. काही पौराणिक उल्लेखानुसार प्रदोष काळात शिव आणि पार्वतीची पूजा केल्याने संकटे दूर होऊ शकतात. भोलेनाथ हे महादेव, महाकाल, त्रिकालदर्शी आहेत. शंकराला समर्पित या तिथीचे व्रत केल्यास अनेक लाभ मिळू शकतात. सुख, ऐश्वर्य, वैभव, सौभाग्य प्राप्त होऊ शकते, अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. प्रदोष व्रत हे प्रदोषकाळी म्हणजेच सायंकाळी दिवेलागणीला केले जात असल्यामुळे जुलै एकोणीस रोजी हे व्रताचरण करावे, असे सांगितले जाते. या दिवशी अनेक शुभ संयोग जुळून येत आहेत. शुक्र प्रदोष तिथीला रवियोग, ऐंद्र योग, लक्ष्मी नारायण योग असे शुभ योग तयार होत आहेत. या शुभ योगांमध्ये शंकर आणि पार्वतीचे पूजन करणे पुण्य फलदायी मानले गेले आहे. कसे करावे प्रदोष व्रत पूजन? सोपी पद्धत पहा. प्रदोष व्रतामध्ये त्या दिवसाच्या प्रदोष काळात म्हणजेच तिन्हीसांजेला किंवा दिवेलागणीच्या वेळेला महादेव शिवाची पूजा केली जाते. महादेवांचे पूजन झाल्यानंतर शिव पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय चा यथाशक्ती जप करणे लाभदायक मानला जाते. शक्य असल्यास अभिषेक किंवा जलाभिषेक करावा. अनेक भाविक या दिवशी संपूर्ण दिवस उपास करतात. महादेवांची षोडशोपचार पद्धतीने पूजा करावी. बेलपत्र, फुले अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करावी. मनोभावे प्रसाद ग्रहण करावा. यानंतर महादेवांचे नामस्मरण, स्तोत्र पठण करावे, असे सांगितले जात आहे. तसेच यासह ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा शिवाचा गायत्री मंत्र आणि ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात् या मृत्युंजय मंत्राचे पठण जप अवश्य करावे, असे सांगितले जाते.